नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या लहान मुलांना त्यांचं जेवण बनवताना कुठली काळजी घेतो आणि ते कुठल्या भांड्यांमध्ये बनवतो आणि त्यांना कुठल्या भांड्यांमध्ये ते जेवण भरवतो याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये आज सगळं जाणून घेणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. स्वयंपाक करताना आपल्या किचनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे धातूंचे भांडे असतात, जसे ॲल्युमिनियम, स्टील, पितळ, तांबे, लोखंड, चांदी आणि माती. ह्या प्रकारची भांडी आजकाल सगळेजण जेवण बनवायला वापरतात. तर जेवण बनवताना आपल्याला भांड कोणत्या भांड्यांमध्ये जेवण बनवल्यावर नुकसान आणि फायदे आहेत ते आपण या आज विषयामध्ये विश व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आपल्या मुलांना आपण ज्या भांड्यांमध्ये जेवण बनवतो त्याचं आपल्याला त्या त्यांचे त्यात ते गुण किती मिळतात, त्याचं नुकसान काय आहे, फायदा काय आहे आणि कुठल्या भांड्यांमध्ये आपल्या मुलांना आपण जेवण भरवायला पाहिजे ह्याची जर काळजी घेतली तर आपल्या मुलांच्या आरोग्यावर खरोखर खूप चांगला फायदा होणार आहे आपण जर ती काळजी घेतली तर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात पहिलं भांडं म्हणजे धातू म्हणजे चांदी. ह्या चांदीच्या भांड्यांमध्ये आपण जेव्हा आपल्या मुलांना, लहान मुलांना वाटी, चमचा, ग्लास वा ग्लास वापरतो, त्याच्या ग्लासात पाणी देतो, दूध देतो किंवा त्यांच्या वाटी चमच्यामध्ये जे वरण भात, भाताची पेज भरवतो, तर त्यावेळेला त्याच्यामध्ये जे गुणधर्म आहेत ते सगळे जसेच्या तसे त्याच्यात राहतात. कुठल्याही प्रकारचं बॅक्टेरिया त्याच्यात जात नाहीत किंवा कुठल्याही प्रकारचं त्यांच्यात जंतुसंसर्ग होत नाही कितीही वेळ ठेवलं तरीही, आणि बाळाला कुठल्याही पोटाचा त्रास होत नाही. आणि म्हणून चांदी हे इतकं चांगला धातू आहे की आपल्या लहान मुलांना त्यांचं इम्युनि इम्युनिटी सिस्टीम ही अगोदरच्या काळात म्हणजे दोन वर्षापर्यंत अगदी वीक असते. त्यांचे हे आतडे जे असतात ते पूर्ण विकसित झालेले नसतात आणि म्हणून त्यांना जेवण भरवताना खूप अशी काळजी घ्यावी लागते. आणि म्हणून जर आपण चांदीच्या भांड्यांमध्ये जर आपण त्यांना जेवायला दिलं तर कुठलाही जंतुसंसर्ग होणार नाही आहे आणि त्यांच्या शरीराला आतून थंड करायला चांदीचा धातू हा मदत करतो, शरीर थंड ठेवायला मदत करतं आणि त्यामुळे बाळाची बुद्धी ही तल्लख व्हायला मदत होते, डोळ्यांचे आरोग्य चांगलं राहतं. चांदीच्या भांड्यांमध्ये पाणी पिल्याने, दूध पिल्याने अगदी त्यांना थंडावा मिळतो आणि त्याचे जे गुणधर्म आहेत ते जसे तसे त्यांना मिळत असतात. त्याच्यामध्ये दूध आणि पाणी पिल्याने कफ, पित्त दोष हा जो असतो हो तो होणार नसतो लहान मुलांना आणि चांदीचं भांडं हे सगळ्यात चांगलं असं धातू मानलं जातं. दुसरी गोष्ट म्हणजे आपण त्यांचं जेन जेवण बनवताना जे धातू वापरतात ते म्हणजे सगळ्यात पहिले आपण लोखंड पाहूया. लोखंडाच्या कढईत किंवा तांब्या तव्यात जेवण बनवले बनवले असले शरीरातील शक्ती वाढते. लोहाची जी कमतरता आपल्या मुलांमध्ये असते ती भरून निघण्यास मदत होते. त्यामुळे आपल्या मुलांना अनेक आजारांपासून दूर ठेवायला मदत होते. कुष्ठरोग, कावीळ या रोगांचा धोका टळतो.
परंतु लोखंडाच्या भांड्यामध्ये जेवण बनवताना काळजी घेतली पाहिजे, ती म्हणजे जेवण बनवल्यावर लगेच आपण दुसऱ्या कुठल्याही धातूच्या भांड्यांमध्ये त्यांना ट्रान्सफर करायचं, त्याला काढून ठेवायचं, नाहीतर पदार्थ काळा पडू शकतो आणि त्यामुळे आपल्या शरीराला विपरीत परिणाम होऊ शकतो. स्टील स्टील हे बहु बहुतांश सगळ्याच घरांमध्ये वापरले जाणारा सगळ्यात मोठा हा धातू आहे. त्यामध्ये जेवण बनवल्याने फायदा हा काही होणार नाही आहे, पण नुकसानही काही होत नाही. त्यामुळे अगदी इझी हा धातू आपल्या घरांमध्ये वापरला जातो, स्टीलचा धातू, आणि त्याच्यापासून आपल्याला आपल्या मुलांना कुठलाही धोका नाही आहे. त्यामुळे स्टील वापरणं धोक्याचं नाही. आता आपण फायदे पाहिले, आता आपण नुकसान पाहणार आहेत, ते म्हणजे कुठल्या धातूपासून होणार आहे, ते म्हणजे ॲल्युमिनियम. ॲल्युमिनियम हा सगळ्या घरा घरांमध्ये मोठ्या प्रमाणात वापरला गेलेला धातू आहे. त्याच्यामध्ये जो जेवण बनवणं अगदी सोपं असतं आणि तो अगदी स्वस्त असा धातू असल्यामुळे तो अगदी इझी अवेलेबल होतो आणि जाड असल्यामुळे त्याच्यात जेवण करपत नाही, म्हणून खूप साऱ्या महिला सगळ्याच जवळपास ॲल्युमिनियमची भांडी वापरतात. आणि ॲल्युमिनियम हे जर तुम्हाला माहीत नसेल तर मी सांगते, ऑक्साईड या धातूने बनवलेला आहे, ऑक्साईडपासून बनवलेला आहे. त्यामुळे त्याच्यात जेवण स्वयंपाक बनवल्यामुळे त्याच्यातले जे काही आपले पोषक तत्व आहेत ते आपल्याला मिळत नाही आणि खूप असं घातक ठरू शकणार आहे. म्हणून आयुर्वेदामध्ये त्याचं जे महत्त्व आहे ते सांगितलेलं आहे की त्याच्यात आयरन आणि कॅल्शियम शोषून घेतं ते पूर्ण जेवणाचं, आणि जे काही जेवण असतं ते आपल्याला हाडं कमकुवत होतात, मानसिक आजार होतात, त्याच्यामुळे लिव्हर आणि नर्वस सिस्टीम त्याचा वाईट परिणाम होतो आणि त्यामुळे किडनी स्टोन निकाम किडनी स्टोन किंवा किडनी निकामी होणे, टी बी, दमा आणि शुगर अशा प्रकारचे अनेक आजार ह्या ॲल्युमिनियमच्या भांड्यांमध्ये जेवण बनवल्याने होतं आणि आपणही जेवतो आणि आपल्या लहान मुलांनाही जेवायला देतो. जेव्हा आपल्या लहान मुलांना आपण जेवायला देतो त्यावेळेला तर त्या एवढ्या लहान मुलांना आपण जर हे ॲल्युमिनियमच्या भांड्यांमध्ये जेवायला दिलं तर त्यांच्या छोट्या छोट्या अवयवांवर किती वाईट परिणाम होणार आहे हे तुम्ही समजू शकता. कारण ॲल्युमिनियमच्या कुकरमध्ये आपण जेव्हा जेवण शिजवतो त्यावेळेला त्या जेवणातील एट्टी सेवन पर्सेंट पोषक तत्व ही नष्ट होऊन जातात.
इकडं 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 आ दादू
म्हणजे आपल्याला काय मिळतं, काहीच मिळत नाही त्याच्यातलं.
आहा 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 आहा.
त्यामुळे त्याच्यामध्ये ॲल्युमिनियमच्या भांड्यांमध्ये, ॲल्युमिनियमच्या धातूमध्ये जेवण बनवणं हे सगळ्यात जास्त घातक ठरणार आहे आपल्याला. आणि म्हणून ॲल्युमिनियमच्या भांड्यांमध्ये जेवण बनवताना खूप विचार करायचा. आणि जर ॲल्युमिनियमची भांडी तुम्ही वापरत असाल तर ते आजच बाजूला ठेवा आणि बाजारामध्ये जे स्टीलचे भांडे आहेत, तुम्हाला जर शक्य होत नसेल तांब्या पितळाची किंवा मातीची भांडी हे वापरणं शक्य होत नसेल, कुणालाच होत नाही, कारण त्यांना खूप भात मा मातीची भांडी वगैरे स्वच्छ करायला वेळ लागतो, फुटतात, गॅसवर त्याचं शिजवणं योग्य आहे का नाही ते सगळ्यांनाच माहीत नसतं आणि म्हणून आपण ती भांडी वापरू शकत नाही. तर आपल्याला पितळेची भांडी आपण वापरू शकतो. पितळाच्या भांड्यांचं कसं असतं, त्याला जर आतून कलई केली तर ते भांडं, पितळेचं भांडं वापरणं हे खूप चांगलं आहे. त्याच्यातली पोषक जेवण बनवताना त्यातली पोषक तत्व ही नष्ट होत नाहीत, बऱ्या प्रकारे आपल्याला त्याच्यातले पोषक तत्व मिळतात तांब्याच्या पा पितळाच्या भांड्यातनं. तसंच तांब्याचा धातू हा सुद्धा जेवण बनवायला चांगला आहे. फक्त जसं आपण लोखंडाच्या भांड्यातलं जेवण बनवून लगेच ट्रान्सफर करून घ्यायचं असंच तसंच तांब्याच्या भांड्यातून करून घ्यायचं. आणि जर शक्य असेल आपल्याला तर मातीचे जे भांडे आपल्याकडे अवेलेबल असतील तर मातीच्या भांड्यामध्ये जेवण बनवणं सगळ्यात जास्त पौष्टिक आहे. त्यातले पौष्टिक तत्व जसेच्या तसे राहतात, अगदी एक टक्काही कमी होत नाही. सगळ्यात उत्कृष्ट असं मातीचं भांडं बनवलेलं, मातीच्या भांड्यात जेवण बनवलेलं मानलं गेलेलं आहे. आणि जर आपल्याला शक्य असेल तर आपण बाजारात नॉनस्टिकी पॅन्स पण मिळतात, ते पण चांगल्या उत्कृष्ट पद्धतीचे किंवा चांगल्या क्वालिटीचे आपण विकत घेऊन आपण त्याच्यात बनवू शकतो. त्याचं कोटिंग कुठेही निघणार नाही याचासुद्धा आपण विचार केला पाहिजे. आणि आपल्या मुलांना किंवा आपण जेवण करताना ह्या धातूंचा जर विचार केला तर आपण किती घातक अशा प्रकारे जेवण आपल्या मुलांना देत आहोत आणि आपणही करत आहोत याचा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करत आहे. आणि म्हणून तुम्ही जास्तीत जास्त स्टीलच्या भांड्याचा किंवा लोखंडाच्या भांड्याचा जेवण बनवायला उपयोग करा आणि आपल्या मुलांना जेवण देताना स्टीलचे भांडे किंवा चांदीच्या भांड्यांमध्ये द्या. आणि त्याचं महत्त्व आयुर्वेद आयुर्वेदामध्ये पण भरपूर दिलेलं आहे. आणि म्हणून आपण आपल्या मुलांना जेवण देताना किंवा बनवताना सगळी जर व्यवस्थित काळजी घेतली तर त्यांचे जे काही शरीरातले पार्ट्स आहेत किंवा त्यांचं जी लोहाची कमतरता आहे किंवा ज्या अनेक त्यांना दुर्धर आजार होणार आहेत त्याच्यापासून आपण वाचवू शकू. आणि असेच नवनवीन टिप्स घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.